नमस्कार मंडळी, फायनली स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण जाणार आहोत अ, Dahihandi उत्सव सेलिब्रेट करायला आहे. सो सो सर्व आपल्या सोबत आहेत.
भावा, आपल्या भावाला पण घे. भावाला फेमस करून टाक युट्यूबला.
त्या भावा.
भावाचा इंटरव्ह्यू घे ना आज.
Yes yes.
Okay.
आपला नवीन मित्र आलेला आहे आर्यन खानविलकर, खास दहीहंडीसाठी.
आपल्या पथकाचं नाव माहिती आहे काय?
हा, Okay okay.
Shivneri Govinda pathak. हे बघ, इकडे बघ.
तर भावांनो, आता आपल्याला बघायला भेटतील इथे Mankhurd मधले मानाचे सहा थर. तर भावांनो, इथून आपण थेट हायवेला आलोय आणि तुम्ही बघू शकता पब्लिक आपल्या सोबत आहे सर्व. तरी पाऊस पाऊस आलाय, आता इथे थांबतो आम्ही. गाईज, मध्येच एकदम जोराचा पाऊस पडतोय, एकदम रावस भारी वाटतंय, थंड थंड मौसम, एकदम फुल फिलिंग ढगात एकदम.
जवळजवळ अर्धा तास झाला असेल आम्ही सर्व ट्रकची वाट बघतोय, पण काय ट्रक काही येत नाही. सर्व इथं हायवेलाही बघा समोर दिसणारी गर्दी वगैरे, सर्व आम्ही इथे जमलोय. फायनली किती दिवसांनी Dahihandi उत्सव सेलिब्रेट करतोय, तो भारी वाटतंय. आणि आम्ही आता हायवेला उभे आहोत, इथून ट्रक येणार, मग आम्ही ट्रक सोबत तिकडे जाणार. आपल्यासोबत आहे आपला भाई दिवेश. भाऊ, कसं वाटतंय तुला?
हाय अमोल,
भावामुळे आम्ही इथे आज Mankhurd मध्ये आलोय. आपला भाऊ पण आहे
हा आपला भाऊ आहे गोल्या.
आणि आपल्यासोबत माझा मित्र आर्यन पण आहे आणि आपला दादा अजय दुसर हा खास चढणार आहे Dahihandi वर. तो कसं वाटतं दादा तुला?
एक नंबर भावा, फिलिंग टाका.
इथून आता थेट भावना आपण भेटू Mankhurd स्टेशनला. आज इकडे तिकडे Dahihandi चा मौसम असेल आणि आज तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन तुम्हाला. आजचा ब्लॉग खूप खास होणार आहे मित्रांनो, कारण आज काय माहिती किती थर लावतात आपले पोरं, तो खूप एक्सायटेड आहे आणि शक्यतो आठ थर लावतील अशी इच्छा आहे. दिवेश, तुला काय वाटतं भावा?
इथे इथे ना आठ लावणार, आठ लावणार इकडे वरलीला.
ओके ओके, आठ लावणार तर वरलीला. सो तिथं जाऊन तुम्हाला जेवढं दृश्य मला टिपता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो चला गाईज, बाय बाय.
निकाल कर यहाँ पर Dahihandi के उत्सव पर यहाँ पर आए, आप सभी को प्रोत्साहन देने के लिए, शुभेच्छा देने के लिए। और यहाँ पर लक्ष्मी नगर Govinda पथक यहाँ पर थर लगा रहा है. सभी लोगों ने मिलकर अपना हाथ बार लगाना है, सभी लोगों ने जोर करना है. कुणी जखमी होणार नाही याची काळजी घ्यायची. अत्यंत सुंदर, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. मी वीर समाज साहेबांना मंचावरती या ठिकाणी बसण्याकरिता विनंती करत आहेत. Mankhurd चं जवळचं नातं असणारं हे Govinda पथक आहे, त्यांचं खूप खूप स्वागत Mankhurd वासियांच्या वतीनं. भारतीय जनता पार्टी वॉर्ड क्रमांक एकशे आठ चे अध्यक्ष सरोज झा साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचं मनापासून हार्दिक स्वागत.
एक ग्राउंड में जो क्रेन आई है वो यहाँ क्यों आए? जरा बाहर ले जाइए वो क्रेन को, यहाँ पे इतनी जगह नहीं है आने जाने के लिए. क्रेन वाला भाई, आप अपनी क्रेन बाहर ले जाओ, नहीं तो ये क्रेन भी टोचन करानी पड़ेगी हमको.
तालियां बजाए जरा जोरदार. इतना नन्हा सा बालक आप सभी का प्यार शुभ आशीर्वाद लेकर धीरे से उतरना है, कोई जल्दी नहीं, आराम से आराम से. बहुत अच्छे बहुत अच्छे, बड़े प्यार से उतरना है सभी लोगों.
तर भावांनो, आता आपण आहोत वडाळ्यामध्ये आणि वडाळ्यामध्ये ही बघा किती गर्दी झालेली आहे लोकांची. लोक इकडून समोरनं स्टेशनवरनं पण बघतायत, आजूबाजूला फुल पब्लिक आहे. आता बघूया इथे किती थर लावतंय आपलं Shivneri Pathak.
सुनील खेडेकर. कृपया करून थोडं सहकार्य करायचं, सर्व Govinda भक्तांना विनंती आहे. थोडा आत व्हा, गॅप भरा सगळे. आणि आपल्या समोर शिवनेरी प्रतिष्ठान हे सात थरांचा मानवी मनोरा रचणार आहेत. पाहूया ते पहिल्याच संधीमध्ये यशस्वी ठरतायत की नाही. एक, दोन, एक, एक, दोन, आणि अशा प्रकारे पहिल्याच संधीमध्ये शिवनेरी प्रतिष्ठान यांनी एक सात थरांची यशस्वी सलामी दिलेली आहे. टाळ्यांच्या गजरात हार्दिक स्वागत करायचंय, हार्दिक अभिनंदन करायचंय त्यांचं. आरामात आरामात,
आरामात आरामात, काय काय करू नका, आरामात.
छोड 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 छोडते रे अभि, छोडते रे. आणि अशाच प्रकारे शिवनेरी प्रतिष्ठान यांनी सात थरांची यशस्वी सलामी दिल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन.
I'm overheated, can hardly sleep at night, doing crazy.
सात थर रचना आहेत. कृपया इतर Govinda पथकांनी त्यांना सहकार्य करा, त्यांना मदत करा. काबरीदेव Govinda पथक आपले मानवी मनोरे रचत आहेत. कृपया इतर Govinda पथकांनी त्यांना सहकार्य करावे.
वीर नेताजी तयारी झाले का? वीर नेताजी याच्यानंतर येणार तुम्ही की दुसऱ्यांना देऊ चान्स नंतर ना? चालेल. थांबा. आठ तर कोण बोललेले?
तुमचं नाव का?
हॅलो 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 कापडीदेव Govinda पथक इतरांनी त्यांना सहकार्य करा. एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच.
सर्वांनी सहकार्य करायचं, हात वर करायचे सर्वांनी.
सहा.
अप्रतिम सुंदर असा प्रयत्न, यशस्वी अयशस्वी यशस्वी, सुंदर असा प्रयत्न. डीजे.
शिवनेरी नंतर उमरखाडी आहे.
शिवनेरी Govinda पथक.
शिवनेरी Govinda पथक सात थराची त्यांची तयारी आहे, प्रयत्न आहे सात थर लावण्याचा.
एक दोन तीन चार. यानंतर यंग मुघल संघाने तयारी ठेवायची आहे.
जे जे हॉस्पिटल, जे जे हॉस्पिटल किती लावणार आहे? सात ना? हा किती सांगा.
एक दोन तीन चार पाच सहा सात थरांची सुंदर अशी सलामी काय सर्व मंडळात सन्मान सर्वांच्या वतीने तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद. खूप सुंदर, जरा आरामात, हळूहळू.
साडेसहा वाजलेत आणि सर्व लोक आम्ही आता जेवायला बसलोय. सो फायनली मंडळी खूप भूक लागली आणि आता सर्व पंगत आमची जेवायला बसले. इथून आम्ही तिकडे ऐरोलीला जाऊ. मंडळी आपण Mankhurd ला सहा थर लावले आणि जिथे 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 आपण गेलो तिथे तिथे तुम्हाला सात थर बघायला भेटले. तो आता आठव्या थर थरासाठी ट्राय करणार आहोत. तो ते बघायला खूप मजा येणार आहे. तो चला काही भावा ऋतिक भावा तुझी दो दोघं काढतायत भावा. हा आर्यन ऋतिकला काहीतरी बोलतोय. अरे बोल बोल काय बोलायचंय तू बोल.
अपशब्द तोंडातून येतोय बाबा.
लय लेट जेवण झालंय आपल्या आधी.
तिकडे ऐरोलीला गेलो, तिथूनच आपण लावले, तिथूनच माणूस बोलले.
काय त्यांचं पण फिक्स होतं.
फिक्स होतं काय?
तिकडे त्यांना पण आठ लावून गेले सकाळी.
सर्वांनी टाळ्या आणि बाबा सर्वांनी टाळ्या स्वागत करायचं, त्यांचं मनोबल वाढवायचं आहे. चला बोला बोल बाजीराव. अरे आवाज पाहिजे, आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. बोला बोल बाजीराव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
जे आहेत त्यांनी साईड द्यायचे. महाराजांना Dahihandi घेतली पाहिजे. अशा पद्धतीने.
गाडीला रॅम्प
सगळ्यांच्या हृदयाची धडधड वाढलेली आहे, कारण खास सहा थराची सलामी घनसोली Govinda पथक. एक एक Govinda पुढे सरकत आहे आकाशाला गवसणी घालण्यासाठी. खास Govinda पथक, छोटा Govinda सगळ्यात वरती आणि हाच तो चित्त थरारक असा क्षण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
सो गाईज, फोनची चार्जिंग पण कमी झाले, सो व्हिडिओ काढायला जमणार नाही. तरी पण जेवढं काढलंय तेवढं बघा, एन्जॉय करा आणि व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सो असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. अजून आपण खूप मागे आहोत, खूप पुढे जायचं आहे. सो thank you सर्वांचं, तुम्ही हा व्लॉग बघताय, एन्जॉय करताय. सो टेक केअर, काळजी.